नमस्कार यूट्यूब मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे शुभ विवाह. अभिनेता यशोमन आपटे व अभिनेत्री मधुरा देशपांडे यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. सध्या मालिकेत रागिनी वेदांगी आणि आकाशचं लग्न लावण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण आता नेमक्या येत्या काळात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशातच शुभ विवाह मालिकेतून अचानक एका अभिनेत्याची एक्झिट झाली आहे. मित्रांनो, शुभ विवाह मालिकेत अभिजित पटवर्धनच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता अभिजित श्वेतचंद्रने मालिका सोडल्याचं समोर आलं आहे. मालिकेच्या आगामी भागात अभिनेत्याच्या जागी लग्नाची बेडी फेम अभिनेता झळकला आहे, त्यामुळे प्रेक्षकांना धक्का बसला आहे. शुभ विवाह मालिकेत लग्नाची बेडीमध्ये झळकलेला अभिनेता सिद्धेश प्रभाकरची एंट्री झाली आहे. सिद्धेश प्रभाकर अभिजित पटवर्धनच्या भूमिकेत पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी सिद्धेश झी मराठीच्या पुन्हा कर्तव्य आहे मालिकेत झळकला होता. या मालिकेत तो वसुंधराच्या पहिल्या नवऱ्याच्या भूमिकेत दिसला होता, पण आता तो शुभविवाह मालिकेत दररोज पाहायला मिळणार आहे. दरम्यान अभिजित श्वेतचंद्रच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने अनेक मालिका, चित्रपटात काम केलं आहे. तसेच मराठीसह हिंदी सिनेमासृष्टीत आपल्या अभिनयाच्या कौशल्याचा जादू दाखवला आहे. लवकरच अभिजित संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात झळकणार आहे. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपटात तो महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण शुभविवाह मालिकेत अभिजित श्वेतचंद्रला पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.